आहोत, खूप वेळा दर्शन घेतलेलं आहे, पण तरी म्हटलं की चला आपण मुखदर्शन वगैरे घेऊया, जमल्यास आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया, लाईन पण लावू जर जास्त.
कोल्हापूरमधून आम्ही डायरेक्ट बिद्रेवाडीला गेलो आणि बिद्रेवाडीला गेल्यानंतर तिथली ही छोटीशी क्लिप तुम्ही बघू शकता.
प्रत्येक वेळी येता तेव्हा भरपूर छान मस्तपैकी आई बनवून आम्हाला देत असते. अशी ही प्रेमळ आई आमची. आणि ही आमच्या आईला तुम्ही बघितलंच असणार आमच्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये. तर ही पण आमच्या ज्या शेंगदाण्याच्या पोळ्याबद्दल मी तुम्हाला म्हणत होते ना, त्या शेंगदाण्याच्या पोळ्या बनवण्याच्या आधी जो गोळा बनवला जातो तो ह्या आईनं बनवून दिलेला. तुम्हाला कसं वाटतंय जरा बोला.
इथं कसं वाटतंय, गावची जी हवा जी आहे मोकळी असते आणि.
नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. 2 दिवस गणपतीपुळ्यामध्ये मज्जा मस्ती धमाल आणि गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन आम्ही निघालो कोल्हापूरच्या दिशेने. तुम्ही समोर बघू शकता रस्त्याच्या दोन्ही बाजूने बोगनवेलीची झाडं आहेत पांढरे आणि गुलाबी रंगामध्ये, आणि त्यामुळे रस्ता खूप सुंदर असा वाटत होता. बाहेर सुंदर असं निसर्ग होता आणि समोर भला मोठं असं आकाश होतं. त्याचमध्ये जोडीला सोबत गाणी होती, गप्पा गोष्टी होत्या आणि मध्येच जर झोप आली तर थोडीशी डुलकी वगैरे घेत आम्ही प्रवास करत होतो. जसं की उन्हाळ्याचा दिवस होता, काजूच्या झाडांना मोहर सुटलेला होता, आंब्याची झाडंही होती, मध्येच नारळीची झाडं दिसत होती आणि kokan भाग म्हटला तर फुलांनी फळांनी असा बहरलेला आणि समृद्ध असलेला हा kokan भाग खूपच सुंदर असा हा प्रवास आमचा होत होता. आणि आम्ही काही वेळाने मग कोल्हापूरमध्ये येऊन पोहोचलो. कोल्हापूरमध्ये आल्याबरोबर सगळ्यात आधी आम्ही महालक्ष्मीचं दर्शन घ्यायला गेलो.
तर आता आम्ही गणपतीपुळ्यावरून आलेलो आहोत कोल्हापूरमध्ये. आणि कोल्हापूरमध्ये आलं म्हटलं तर अंबाबाईचे मंदिर जे आहे ते खूप फेमस आहे आणि इथं आलं तर अंबाबाईचं दर्शन हे घेतलंच पाहिजे. ह्याच्या आधी खूप वेळा आलेलो आहोत, खूप वेळा दर्शन घेतलेलं आहे, पण तरी म्हटलं की चला आपण मुखदर्शन वगैरे घेऊया, जमल्यास आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया, लाईन पण लावू जर जास्त नसेल तर, कारण आता लेट झालेलं आहे खूप आणि आम्हाला अजून पण पुढे खूप ठिकाणी जायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला जर समजा खूप गडबड आहे, लाईन भरपूर आहे आणि तुम्हाला लगेच येऊन जायचं आहे, देवीचं फक्त दर्शन घ्यायचं आहे, तर इथं दर्शन प्रवेश असं लिहिलेलं आहे आणि इथं तुम्ही आतमध्ये जाऊन फक्त देवीचं मुखदर्शन घेऊ शकता. इथून डायरेक्ट देवी दिसते, देवीचं तुम्ही दर्शन घेऊ शकता आणि तुम्ही निघू शकता.
3.5 शक्तिपीठांपैकी एक असणारं हे मंदिर. ह्या मंदिराला अंबाबाई मंदिर असे देखील म्हणतात. या मंदिराला सुमारे 1200 वर्षाचा इतिहास आहे, जे चालुक्य साम्राज्यात बांधले गेले आहे. दरवर्षी लाखो भाविकजन इथं दर्शनासाठी येत असतात. महालक्ष्मी मंदिराच्या दंतकथेनुसार कोल आणि कपिल या दोन राक्षसांनी हे मंदिर बांधले आहे. या राक्षसांनी भगवान विष्णूंची कठोर तपश्चर्या केली आणि त्यांना प्रसन्न करून वर मिळवला. त्यानंतर भगवान विष्णूंनी त्यांना मंदिर बांधण्याची आज्ञा दिली असे मानण्यात आहे.
तसेच इथेच महालक्ष्मींनी या ठिकाणी राक्षसांचा संहार केला आणि भक्तांना अभय दिले असेही म्हटले जाते. तसेच ह्या मंदिराला दक्षिण काशी असे देखील म्हणतात. मंदिराच्या गाभाऱ्यातील महालक्ष्मीची मूर्ती 3 फूट उंचीची असून ती काळ्या पाषाणात कोरलेली आहे. ती 4 हाताची आहे. मातेच्या हातात कमळ, गदा, ढाल आणि फळ आहे. दर्शन वगैरे घेऊन झाल्यानंतर आम्ही मंदिराच्या बाहेर पडलो. मंदिराच्या आवारामध्ये भरपूर सारे दुकानं होती, जिथं तुम्हाला हवं त्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. मग ओटी घ्यायची असेल किंवा हळदी कुंकू घ्यायचं असेल, साड्या घ्यायच्या असेल, जे काय हवं असेल ते तुम्ही तिथं घेऊ शकता. आणि आम्हालाही थोडीफार शॉपिंग करायची होती. आम्ही कुंकू, हळदी वगैरे आणि अजून काही गोष्टी घेत होतो. ते सगळं घेऊन झाल्यानंतर आम्ही मग निघालो कोल्हापूरला, जिथं माझी मावशी आहे तिला भेटून जायचं असं आमचं ठरलेलं होतं. त्याच्या पुढे मग पुढचा प्रवास करायचा. रात्री 10च्या सुमाराला वगैरे आम्ही पोचलो असेल. मग झोपी गेलो रात्री आणि सकाळी लवकर उठून मग जायची आमची तयारी चालू झाली. जाण्या अगोदर इथं मग ममतांना सुंदर अशी गवळण म्हटलेलं आहे. तिला सोबत करतच छोट्यानं तबला वाजवला आहे आणि छोट्याला पण साथ देत मावशापानी टाळ वाजवलेले आहेत.
घरी काना पलंगावरी, राधिकेच्या घरी काना पलंगावरी, राधा झाली गोपावरी. कान्हा वाजवी बासुरी, कान्हा वाजवी बासुरी, कान्हा वाजवी बासुरी, कान्हा वाजवी बासुरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवी तो.
कोल्हापूरमधून आम्ही डायरेक्ट बिद्रेवाडीला गेलो आणि बिद्रेवाडीला गेल्यानंतर तिथली ही छोटीशी क्लिप तुम्ही बघू शकता.
मंडळी, आम्ही आलो आहोत पाहुण्यांच्या घरी आणि पाहुण्यांचं हा इथे शात बघू शकता तुम्ही. मेथीची भाजी लावली आहे अशी, त्याच्यामध्ये ऊस पण आहे आणि ह्या साईडला लाल भाजी. आणि पाहुण्यांनी म्हटलेले की तुम्हाला जेवढी हवी तेवढी भाजी घेऊन जा, म्हणून एवढी मोठी बुट्टी घेऊन आलोय मी घेऊन जायला. कारण ताजी ताजी भाजी अशी भेटत नाही, शेतलाईनमध्ये पण भेटत नाही, शहरांमध्ये भेटते पण एवढी अशी ताजी नाही भेटत, म्हणून आम्ही आलोय आज भाजी उसपायला. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत शेतामध्ये. तर काय आता आम्ही कसं गावाकडे आलावत का नाही, मग काय सगळी शेतं, गावं, पाहुणे पिवणे सगळं असं फिरत राहतलं. आता इथे आलात आम्ही आमच्या पाहुण्यांकडे आणि पाहुण्यांकडे आलावत आणि का नाही
हे बघ चिकूचं झाड.
इथे आम्हाला काय दिसलं ते बघा, चिक्कू. त्यांच्या शेतात लई चिक्कू आहेत. हे बघा, झाडं अजून भरपूर आहेत अजून. हे बघा चिक्कू. आणि सकाळ सकाळी का नाही एवढे ताजे ताजे म्हणजे पिकलेले होते ना चिक्कू, आम्ही खाल्लं, भारी गोड एकदम.
हवा चिकू.
आणि तुम्हाला सांगू काय, आमच्या चंदगडात काय कमी नाही. चंदगड म्हणा, कोल्हापूर म्हणा, आम्ही सगळीकडे येत आहोत <laughs> भागातनं. आणि हे काय समोर दिसतो नाही का नाही तुम्हाला, हे समोर हे का नाही आंब्याची झाडं आहेत. आता काय मोहर सुटलाय, मे पर्यंत येईल. आम्हासनं काय खाऊस मिळणार नाही झाडाचा आंबा, पण हाय. तसंच हे नारळाची झाडं आहेत.
फणसाचं झाड आहे, भरपूर अशी काजू ऊस भरपूर आहे.
आणि हे मधाचं
आणि सकाळी संध्याकाळी आम्ही मस्तपैकी भाजी पण खाल्लेली आहे ताजी ताजी. आणि हे बघू शकता तुम्ही इथं हे मधाचं
पोळं होतं, आम्ही याच्यात कोणीतरी राव मारलं
पोळं होतं आणि त्याच्यावर कोणते ताव मारलेला आहे. आणि हे असं मस्त हिरवीगार झाडांचा आणि परिसराचा आम्ही आनंद घेत फिरतोय. हे बघा किती चिक्कू लागल्यात भरपूर.
गा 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 गा
हे बघा.
केवढं ते.
आणि हे आमचे साहेब गेलेले आहेत आता तिथं, त्यांना बघायचं आहे चिक्कू. हो का? आमच्या इथे कसं लोक लई टॅलेंटेड लई असतात. इथे का नाही भोपळ्याचं का नाही हे घातलेलं दोडका, दोडका भोपळ्याचं पण घालतात. भोपळ्या तर संपला इथला, पण ते दोडक्याचे तुम्हाला दिसतील. ते बघा वाळलाय रे, ते बघा दोडका, दोडक्याची येल अशी का नाही मस्तपैकी झाडावरनं वर चढले. आणि हा बघा हा आता दोडका वाळलाय. आणि ह्याच्यातल्या आता बिया तुम्ही जर समजा काढला आणि घातला तर ह्याची झाडं नाही होत. हे बघा हा आहे दोडका दुरून पडलेला आहे.
आणि इथे खाली चिकू पण पडलाय
आणि हे आहे चिकूची मस्तपैकी छान छान झाड, खूप छान वाटतंय.
चिकू पडलाय बघ.
आणि हे बघा पिकून पडलेत काही चिकू. ते बघा हा पिकलेला आहे, पण <laughs> झाडावरचे तोडून खाण्यात एक वेगळीच मजा आहे. तर ही आहे आमची आई. मस्तपैकी आल्याबरोबर गरम गरम जेवण वगैरे आणि शेंगदाण्याच्या पोळ्या वगैरे करून आम्हाला देईल. फक्त डाळ भात करा म्हटलं तर एवढं सगळं करून दिली. प्रत्येक वेळी येता तेव्हा भरपूर छान मस्तपैकी आई बनवून आम्हाला देत असते. अशी ही प्रेमळ आई आमची. आणि ही आमच्या आईला तुम्ही बघितलंच असणार आमच्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये. तर ही पण आमची आई. आता इथे आई आई म्हटलं तर समजणार नाही, तर मी जसं की मी म्हणते ही आमची हेळवडीची आई आणि ही आहे मुंबईची आई. आणि इथे बसलेली आहे सगळ्यात गोड अशी आमची आजी. तर ही आजी खूप बोलते, खूप गोड बोलते. ज्या शेंगदाण्याच्या पोळ्याबद्दल मी तुम्हाला म्हणत होते ना, त्या शेंगदाण्याच्या पोळ्या बनवण्याच्या आधी जो गोळा बनवला जातो तो ह्या आईनं बनवून दिलेला. तुम्हाला कसं वाटतंय जरा बोला.
इथं कसं वाटतंय, गावची जी हवा जी आहे मोकळी असते आणि वातावरणामध्ये झाडं, माणसं चांगले, सर्व लोक चांगले आहेत इथे. मुंबईमध्ये आपण राहतो एकदम गरमीचे वातावरण राहतो, इथं मोकळी हवा असते, त्याच्यामध्ये काय नाही. तुमच्या व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हे आहे मस्तपैकी असं शिवार आहे. इथं ऊस, जसं की मी तुम्हाला म्हटलेलं होतं, इथं ऊस आहे, काजूच्या बागा आहेत, फणसाची झाडं आहेत, मका आहे, भाजीपाला आहे. मस्तपैकी रोज सकाळ सकाळ किंवा संध्याकाळचा जेव्हा केव्हा भाजीपाला वगैरे लागेल तेव्हा इथला काढून मस्तपैकी ताजी ताजी भाजी ती इथून शेतातून मिळते. तर हे सगळं असं आहे, शेतामधलं घर आहे, जसं की आपण farm house म्हणतो तसं. एक मिनिट ना, हा सांग आई, तू आमचे युट्यूबचे व्हिडिओ बघतीस, आमचे डान्सचे जास्तीत जास्त डान्सचे वगैरे असतात, तर तुला कसं वाटलं?
छान वाटतंय आम्हाला.
कोण कोण चांगलं करते? मी चांगलं करते का पूजा चांगली करते?
दोघं बी करतात.
दोघे बी चांगलं करतात.
दोघं पण.
नाही, माझं म्हणणं होतं, मावशी माझं नाव घेणार होते, पण पप्पा बोलले की दोघं बी करतात म्हणून.
सगळ्यात जास्त कोण चांगलं करतंय? हे करतात.
ए नाही बाबा, दोघं बी म्हणणार होतो तुम्ही.
बाबा तुम्हाला काय वाटतं कोण जास्त चांगलं करतंय?
जास्त करून तूच करते जास्त काम.
सगळ्यांचे रिॲक्शन बघा, सगळे कसे करतात. सगळ्यात जास्त कोण? मी. तुला काय वाटतंय कोण सगळ्यात जास्त करतंय? आई दोघांच म्हणताय.
दोघं पण करताय, दोघं पण करताय आणि खूपच छान करताय.
हसवते कोण? पूजा हसवते का मी हसवतो जास्त?
हसवतोस तू, ती खूप छान बोलते.
आणि डान्स कोण करते चांगलं?
तुझा डान्स भारी वाटतं.
द्या दोघं पण.
माझं भाई एक.
दोघं बी डान्स करतात छान.
डान्स याचा एक नंबर आहे. आणि डान्स शिकल्यामुळे, पूजामुळे डान्स शिकला तो.
हा, डान्स शिकला.
कारण.
आई तुला कसं वाटतंय?
चांगला वाटत.
आई आता सांगू, माझा डान्स चांगला वाटतंय की त्यांचा डान्स चांगला असताय?
आ त्याच चांगला वाटतं. लय भारी आहे.
<laughs> तर असं झालंय 50-50.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.